विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe यांनी कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री सचिवालयाकडून याबाबत 2 ऑगस्टला निर्णय घेण्यात आल्याची माहिती Neelam Gorhe यांनी दिली आहे. महायुती सरकारमध्ये Neelam Gorhe या शिंदे गटाच्या पहिल्या महिला कॅबिनेट मंत्री झालेल्या आहेत. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय, ती म्हणजेच Neelam Gorheंना मुख्यमंत्र्यांचे त्यांनी यावेळी आभार मानलेले आहेत आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री सचिवालयाकडून निर्णय जाहीर झाल्याचं त्यांनी म्हटलंय. Neelam Gorheंना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे.
मुख्यमंत्री सचिवालयाकडून शासन क्रमांक 10.10 प्रक्र 96 ज्याची प्रत आपल्याकडे दिलेली /10 13/3/2012ला कॅबिनेटचा दर्जा मला दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि आत्तापर्यंत जे मी काम केलं त्या कामाच्यामध्ये महिलांना तर कॅबिनेट मंत्रिपदही बरीच मिळालेली आहेत, परंतु शिवसेनेमधल्या महिलेला कॅबिनेट मंत्रिपद मिळणारी मी पहिलीच व्यक्ती आहे, त्याबद्दल मला अर्थातच खूप मनामध्ये आनंद वाटतो आहे.
Zee 24 taas.